आणि मला असं वाटतं की सगळे मुद्दे तुमचे मी क्लिअर केले आहेत, तरीही कपिलजींना बोलायचं आहे तर बोलते.
तरीही नाही, ज्या वेळेला शासन विधेयक मांडतं तेव्हा विधेयकावरती सांगोपांग चर्चा करण्याचा या सभागृहाचा अधिकार आहे आणि तो कोणालाही थांबवता येत नाही. या सभागृहात जी नवीन प्रथा सुरू झाली आहे प्रश्नोत्तराची, ती असेल तर मला अपेक्षित नाही, पण नियमावलीत बदल झाला असेल, लाल पुस्तक म्हणून मी पुन्हा मागवलंय, नवीन आवृत्तीत काय बदल झाला असेल, मी नियम समिती आहे की नाही मला माहीत नाही, पण मान्य विरोधी पक्षनेता आणि ते ज्येष्ठ सदस्य आहेत, तुम्ही काही नियमात नवीन बदल घडवले असतील तर त्याचंही एकदा सभागृहापुढे येऊ द्यावं. परंतु माननीय अभिजित वंजारी यांनी काही मुद्दे मांडले या बिलावरती. काय ते सन दोन हजार तेवीस विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस महाराष्ट्र राज्यातील स्वयं अर्थशासित खाजगी विद्यापीठांशी संबंधित असणाऱ्या कायद्यांचे एकीकरण, एकत्रीकरण व सुधारणा करण्यासाठी आणि राज्यातील उच्च शिक्षणाचा विकास अभिवृद्धी करण्याकरता स्वयं अर्थशासित साहित खाजगी विद्यापीठांची स्थापना, विधी संस्थापना, विनिमय करण्याकरता व तत्संबंधी किंवा तदानुषंगिक बाबींसाठी तरतूद करण्यासाठी कायदा अधिनियमित करण्यासाठी विधेयक, यावर विचार मांडण्यासाठी मी उभा आहे.
चोपन्न चोपन्न विधेयक चोवीस काय?
हो, सांगितलं चोपन्न, बिल नंबर चोपन्नसाठी. नवीन प्रथा सुरू झाल्यामुळे प्रश्नोत्तराची पद्धत आली आहे, पण नाईलाजाने बोलावं लागतंय. पण हे बरं झालं अभिजित वंजारी साहेबांनी जे मुद्दे मांडले. हा,
बोला आपण
अच्छा,
प्रश्नोत्तर करू नका, तुम्ही बोला ना आता.
मी नाही प्रश्नोत्तर करत आहे, प्रश्नोत्तर सभागृहात सुरू झालेली आहेत, मी नाही केलेली आहेत.
नाही, तुम्ही प्रश्न तुम्ही आपलं विवेचन करा, विश्लेषण करा.
नाही सभापती महोदय, मी प्रश्न उपस्थित केले नाही आहेत, मी या बिलावर बोलायला उभा आहे.
मी आपल्याला बोलायला सांगते आहे. मी आपल्या तुम्ही इथे विचारताय, मग तिथे विचारताय, माझ्याकडे बघून बोला, माझ्याकडे बघून बोला ना.
तुम्ही मला ना, मी तुमच्याकडेच बघून बोलतोय.
हा मग बोला, चला. मी उलट बोला सांगते तुम्हाला. मी असं म्हटलंच नाही तुम्हाला. फक्त तुम्ही आता प्रश्नोत्तर न करता तुम्ही माझ्याकडे बघून विवेचन करा, विश्लेषण करा, करा ना. काय मी म्हणत नाही, उलट मी सांगते आपल्याला बोलायला.
सभापती महोदया, खाजगी विद्यापीठाचं पहिलं बिल ज्या वेळेला आपले सहकारी मित्र तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी मांडलं होतं, उच्च शिक्षण मंत्र्यांनी, त्यावेळेला मी या सभागृहात विरोध केला होता. पंधरा दिवस आपण ते बिल थांबवलं होतं, त्यानंतर ते मंजूर झालं. शेवटी बिलही सभागृहात बहुमताने मंजूर होतात, हे बिल बहुमताने मंजूर होईल. परंतु त्या विरोधानंतर त्यावेळेला टोपे साहेब होते, त्यांनी पहिल्यांदा आणलं, मग तावडे साहेबांनी आणलं. त्यानंतर सरकारने आरक्षणाचा समावेश त्यात केला आणि अर्थसहाय्याचाही समावेश केला विद्यार्थ्यांसाठी.
आपण म्हणताय ते मान्य आहे की शासन इतक्या मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही, आपल्या खरं केलं पाहिजे.
खाड्यांना खाड्याने म्हणावं की उद्या सकाळी ते झालं तर होईल का?
शिक्षणावरचा खर्च सहा टक्क्यापर्यंत नेला पाहिजे, आपण तो फक्त अडीच टक्के करतात.
उत्तर तुम्हाला ऐक, त्यांनी ऐकायला पाहिजे. फडणवीसांचं ब्रिफिंग झालेलं आहे.
खरं सांगायचं two point thirty eight percent तुमचेच आकडे, तेवढाच खर्च करतात.
त्यांना मला जरा सभागृहाने विचारू द्या काय तुम्ही म्हणून आलं त्यांचा मिटिंगला, पण तुम्ही उत्तर देताना सांगितलं का कोणाला कळवलंच नाही तुम्ही येणार म्हणून हुकूम कसं
कोठारी कमिशनने सांगितलं सहा टक्क्यापर्यंत नेला पाहिजे, तुम्ही ते केलेलं नाही, आजपर्यंत केलं नाही. आणि महाराष्ट्रासारखं प्रगतिशील राज्य करत नाही. मात्र अन्य राज्यांच्या चुकीच्या पायंड्याचं अनुकरण मात्र तुम्ही करता.
नाही, यांना विचारा, विरोधी पक्षनेत्यांना विचारा ना माझं.
अन्य राज्यात झालंय आम्ही करतो, अन्य राज्यात हे झालंय आम्ही करतो. एक काळ असा होता की महाराष्ट्रात कायदे व्हायचे आणि अन्य राज्य त्याचं अनुपालन करायचं किंवा अनुकरण करायचं. आता उलट सुरू झालेलं आहे. आपण अन्य राज्यांकडे पाहतो, कारण इकडची सगळी क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता, विचार करण्याची क्षमता संपवलेली आहे आपण सगळ्यांनी मिळून. आणि त्याचा सगळा परिपाक या बिलामध्ये, आणि मगाशी तुम्ही जे उत्तर दिलं मान्य मंत्री महोदय, सभापती महोदय, मान्य मंत्री महोदय जे उत्तर दिलं त्याच्यातून तो परिपाक व्यक्त झालेला आहे. उत्तर अपेक्षित काय होता प्रश्न त्यांचा, की आरक्षण आणलं तुम्ही ते प्रवेशापुरतं दिलं, मूळ आरक्षण शिक्षकांच्या नेमणुकीत सुद्धा हवं, यात नाही आहे. मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही अकरा नंबर, भारताच्या कोणत्याही नागरिकास लिंग, वंश, पंथ, वर्ग, जात, जन्मस्थान, धर्मश्रद्धा किंवा व्यवसाय किंवा राजकीय किंवा इतर मत केवळ या कारणावरून विद्यापीठाच्या कोणत्याही पदापासून किंवा त्याच्या कोणत्याही प्राधिकरणाच्या, मंडळाच्या किंवा समित्यांच्या सदस्यत्वापासून किंवा कोणत्याही पदावरील नेमणुकीपासून किंवा कोणतीही पदवी, पदविका, प्रमाणपत्र किंवा इतर विद्याविषयक विषयोपाधी अथवा अभ्यासक्रम, पाठ्यक्रम यासाठी प्रवेश मिळवण्यापासून वगळण्यात येणार नाही. पुढे तुम्ही असं म्हटलंय, विद्यापीठाचे विभाग, परिसंस्था यामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याच्या प्रयोजनासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, निरधिसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस यांच्या आरक्षणासंबंधात वेळोवेळी काढलेल्या शासनाच्या धोरणाचा व आदेशांचा विद्यापीठ अंगीकार करील. तुम्ही जे माझी सुरुवातीच्या खाजगी विद्यापीठांमध्ये नव्हतं ते संघर्ष केल्यानंतर त्याचा समावेश झाला, पुढे आरक्षण आलं, प्रवेशात आलं. पण हेच आरक्षण तुम्ही तिसऱ्या गटामध्ये घातलेलं नाही, नाही घातले. वंजारी साहेब, तुमचाच मुद्दा मी मांडतोय, ते घातलेला नाही नाही आहे, घातलेला नाहीये. त्याने त्याने उत्तर दिलं घातलंय तुम्हाला, आणि काय म्हणाले दहा टक्क्यात. हल्ली काय झालंय, ते फक्त वरती बघतात, त्या सगळ्यांचं लक्ष त्या दहा टक्क्यावरती आहे आणि दहा टक्क्यांचंच राज्य आहे, त्यामुळे दहा टक्क्यांचं आम्ही दिलं आणि तुम्ही सगळ्यांनी दहा टक्क्यात करा.
आरक्षणाच्या चर्चेला तुम्ही चर्चेला उत्तर देणार आहात आणि जे उत्तर तुमच्याकडनं अपेक्षित आहे आणि ज्या राजकीय संकटाचा तुम्ही सामना करता आहात, सामाजिक संकटाचा, त्या उत्तराच्या संदर्भामध्ये उभं राहून बोललात तर मग मला मला नाही बोलता येणार, सभापतींकडे परवानगी मागावी लागेल.
आता नाही सांगतो, विरोधी पक्ष.
तुम्ही जे उत्तर अपेक्षित आहे या राज्याला त्याच्याशी अत्यंत विसंगत भूमिका कायद्याने तुम्ही घेतात. त्यामुळे उद्या माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आरक्षणाच्या संदर्भात जर काही सभागृहात उत्तर दिलं तर तुम्ही उत्तराची भाषा वेगळी आणि कायद्याची भाषा वेगळी, इतकी मोठी विसंगती या पान नंबर दहा वर सोडलेली आहे. शेवटी कायदा बोलतो, सभागृहातलं उत्तर काही कायद्यात प्रतिबिंबित होत नाही. त्या दिवशी म्हणजे एका दिवशी माननीय मुख्यमंत्री खालच्या सभागृहात उत्तर देत आहेत आणि तुम्ही त्याच्या अत्यंत विसंगत अशी भूमिका इथे लिहिलेली आणि तुम्ही मांडली आहे. आहे ना, असायला पाहिजे ना, आपण आणलं ना, ते आणलंय ना आपण, ते झालं पाहिजे ही भाषा पण बरोबर नाही. मंत्री महोदय झालं पाहिजे ज्या नाही आपण नाही नाही माननीय मंत्री महोदय आपल्याला पूर्ण अधिकार आहे, आपण उभं राहून बोला, मी खाली बसतो. आणि नाही तुम्ही जे बसून बोलतात ना प्रायव्हेटला अंडा आहेत, बोला, माझं सरकार तर आणेन ना शंभर टक्के, सरकार तुमचं आहे, तुम्हाला नको आहे ते कळतंय ना, पण ते उभं राहून बोला ना. उभं राहून बोलण्याची क्षमता नाही, ताकद नाही. नाही नाही उभं ते बसून जे बोलतायत माझं म्हणणं नाही, मी आदर करतो, पण ते उभं राहून बोलावं मी आदर करतो, बसून बोलण्यात नाही, उभं राहून बोलावं. तुमची जी मनातली भूमिका आहे ती उघडपणे बोला ना सभागृहात की नको आरक्षण म्हणून, उघडपणे बोला, माझं काही म्हणणं नाही, तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, पण तुमचा प्रतिवाद करण्याचाही आम्हाला अधिकार आहे. ज्यांना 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 म्हणून आरक्षण दिलेलं आहे बाबासाहेबांनी साहेबांनी आणि घटनेनुसार आरक्षण मिळवण्याचा ज्यांचा ज्यांचा अधिकार आहे अगदी जरंगा पाटलापर्यंत, त्या सगळ्यांना तुमचं याच्यात आरक्षण हवं आहे, ज्यांना सगळ्यांना आरक्षण, ज्यांना आरक्षण हवंय आणि दिले बाबासाहेबांनी त्या सगळ्यांना इथेही आरक्षण हवंय. ते म्हणतात ते आरक्षण द्यायचं काय, मग हीच तर गोम आहे ना, म्हणजे आम्ही आरक्षण देणार सांगणार आणि खाजगीकरण करून आरक्षण संपवणार. माननीय मंत्री महोदयांनी ते बसून कॉमेंट केली, त्या कॉमेंटचा अर्थ तोच होता, म्हणून मी त्यांना विनंती केली की तू उभे राहून बोला, मी नाही गेलं आहे, ठीक आहे, मी एवढं नाही नाही मी बोलला नाही, ते बोलून सांगतायत ते ऐकू येते ना मला. उभं म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही उभं राहून बोला, उभं राहून बोला माझं काही अडचण नाही. हो ठीक, नाही नाही मी त्याला नाही घेत, नाही नाही लाडसाहेब मला आपली मान्य आहे भूमिका, एकदम मान्य आहे, तुम्ही अत्यंत संयमशीलपणे बोलता आणि तुमची भूमिका बरोबर आहे. अडचण काय माझी सांगतो, अडचण अशी आहे की इथे लिखित पाहिजे ना, ते इथे नाही व्यक्त झालंय. तुम्ही जे म्हणताय ते इथे लिखित नाही. तुमचं काय, दरेकरांचं किंवा आमच्या दटके साहेबांचं काय, आरक्षणवादी आहेत ना सगळे, त्याचं नाही ना इथे व्यक्त झालेलं, तेवढीच माझी तक्रार आहे तुमच्या.
नाही, इथे लेखित दिसायला हवं, कायद्यात दिसायला हवं. तुम्ही व्यक्तिगत मनाने खूप मोठे आहात, मला माहीत नाही ना, पण कायद्यात जर तरतूद नसेल तर बोलाचा भात बोलाची कढी, काय उपयोग आहे त्याचा? सगळ्यांना मिळालं पाहिजे. पण जर कायद्यात आम्ही देणार नाही आणि खाजगीकरणाचा रेटा लावणार असू, खाजगीकरण अपरिहार्य असेल तर प्रश्न असा आहे की त्या खाजगीकरणात इथल्या गरिबाचा, वंचिताचा, शोषिताचा, पीडिताचा वाटा काय, त्याचं काय बोलणार आहे? वामनदादा कर्डक बोलले होते ना, टाटा बिर्ला आमचा वाटा कुठे आहे हो? तर तुम्ही तुमच्या विधेयकामध्ये आमचा वाटा कुठे आहे तेवढं सांगा. वंजारी साहेब तेच विचारत होते, तेच विचारत होता ना तुम्ही, का वेगळं विचारत होता? तेच विचारत होते. मग ते तुम्ही इथे दिलेलं नाही. तुम्ही याच्यामध्येही तरतूद करायला हवी. दोन नंबरचा जो मुद्दा आहे अकरा दोन, तो तीन नंबरला रिपीट करायला हवा होता. तो तुम्ही करणार आहात का ते सांगायला हवं, ते तुम्ही सांगत नाही आहे. पुढचं जे आहे बारा नंबर तर आणखीन धोकादायक आहे. बारा नंबर तर आणखीन धोकादायक आहेत. कोणत्याही प्रकारचा कोणताही विद्यार्थी, म्हणजे इथे प्रवेश घेतलेला कोणताही विद्यार्थी कोणत्याही प्रकारच्या वित्तीय सहाय्यासाठी किंवा शिष्यवृत्तीसाठी किंवा शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी राज्य शासनाकडे मागणी करण्यास हक्कदार असणार नाही. शब्दप्रयोग काय केला? हक्कदार. माझी विनंती आहे सभापती महोदय, सरकारची ही भूमिका त्यांनी कायद्यात आता सांगितली आहे. या सभागृहात या बाजूला आणि त्या बाजूला बसलेले सगळेजण याची सहमत आहेत का? गरिबाची पोरं, तुम्ही सरकार पक्षात आहात, सहमत आहात, सांगावं. आणि याही बाजूला जे ज्येष्ठ काँग्रेस आणि सगळ्या राष्ट्रवादीचे नेते आहेत त्यांनी सांगावं. बंटी पाटील साहेब तुम्ही सांगितलं पाहिजे. नाही नाही लिहिलं ना हकदार नाही असं लिहिलंय, तुम्हाला मान्य असेल तर सांगा. हो, मी त्यालाच विचारतोय, मी काय तुम्हाला एकट्याला नाही विचारतोय. सभापती महोदया, मी त्या दोन्ही बाजूला विचारतोय की नाही, तुमच्याकडेच बघतो, मी कुठेच बघत नाही, माझे डोळे इकडे आहेत.
तुम्ही मत बोला, पण मतदान घेण्यासाठी सगळ्यांची तयारी करून घेऊ नका, माझ्याकडे बघून बोला.
नाही, मी मताधिकार, तो आपला अधिकार आहे, मी कोण घेणार मताधिकार? माझं एवढंच म्हणणं आहे, हकदार नाही असं म्हटलंय, दोन्ही बाजूच्या सदस्यांनी यावर आपलं मत व्यक्त केलं पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. हा हक्क संपवायचा का आपण याला या बिलाला मान्यता देऊन? हे वाक्य नसतं तर कदाचित प्रश्न कमी झाला असता, मिटला नसता, पण कमी झाला असता. इथे तुम्ही थेट सांगितलंय की मिळणार नाही बाबा तुला, काय तुझ्या खिशात काही असेल तर तू इकडे जा, अन्यथा काही मिळणार नाही. जगात कुठे नाही अफर्मेटिव्ह ऍक्शन, अमेरिकेतही आहे, पण तुम्ही ती द्या नाकारू मागतात, कायद्याने नाकारू मागतात. कायद्याने तुम्हाला नाकारता कसं येईल? वंचित आणि पीडितांना जे शोषित आहेत आणि ज्यांच्याकडे नाही काही देण्यासारखं घेण्यासारखं, त्या वर्गाला तुम्ही सांगणार तुझ्याकडे पैसे असतील तर तू हकदार नाही, यापुढे शिक्षणाचा हकदार नाही, असा स्वच्छ प्रयोग सभापती महोदया या सरकारने केला असता तर अधिक या जनतेला कळलं असतं की सरकार कोणाच्या बाजूने उभं आहे.
तुम्ही या बिलातल्या बाकीच्या गोष्टी ठीक आहेत, त्या नियामक मंडळ अमुक तमुक तो तो त्याचा अधिकार आहे, परंतु जे नवीन शिक्षण धोरण येऊ घातलंय एन पी एस राष्ट्रीय शिक्षण धोरण, N E P national education policy, त्या पॉलिसीला अनुरूप हे बिल आहे याची खात्री पटलेली. कारण एन ई पीने ठरवलेलं आहे या देशातल्या पन्नास हजार कॉलेजेसपैकी पस्तीस हजार कॉलेजेस बंद करायची मागच्या दाराने, म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी कॉलेजेस असली पाहिजेत, अनेक फॅकल्टीज असल्या पाहिजेत, ती चालतील, उरलेल्या चालणार नाहीत. म्हणजे ग्रामीण भागातलं कोणतंही खडसे साहेब नाथाभाऊ तुमचं कॉलेज चालणार नाही, कोणतंही कॉलेज चालणार नाही, ग्रामीण भागातलं कोणतंच कॉलेज चालणार नाही. पुढच्या पाच दहा वर्षात ती सगळी बंद पडलेली असतील, कारण ती एन ई पीचा भाग आहे. त्याची सुरुवात म्हणून त्यांनी हे करून टाकलंय. एका बाजूला ती बंद होतील आणि दुसऱ्या बाजूला खाजगी विद्यापीठांचे कोर्स ज्या नव्या जगाशी अनुरूप असणारे कोर्स निघू मागतायत त्याच्यामधल्या वाटा मात्र केवळ पैसेवाल्यांच्या हातात राहतील. काढा ना खाजगी विद्यापीठ, पण त्या विद्यापीठात गरीबाला जाण्याचा, ज्याला पुढे जायचं आहे, ज्याच्याकडे मेरिट आहे त्याला त्याचा रस्ता तुम्ही सगळ्या बाजूने बंद करता आणि जेवढं मेरिट एकच आहे, पैशाचं मेरिट असेल तर आत ये. ही जी नवी व्यवस्था तुम्ही करू मागतात ही अत्यंत घातक आहे. तुमच्या विद्यापीठाचा दर्जा काय? तुम्ही सगळ्यांचं नियोजन करायला निघालेला आहात. मला सांगावं सभापती महोदया, सरकारने की महाराष्ट्रातलं कोणतं विद्यापीठ पहिल्या शंभरात पाचशेमध्ये आहे? मुंबई पवई I I T सोडून द्या, ते पण शंभरात येत नाही, खाली जातं अजून, पण ते केंद्राचं आहे. पण तुमचं महाराष्ट्राचं कोणतं विद्यापीठ पहिल्या पाचशेमध्ये जगातल्या दीडशे देश आहेत, त्या दीडशे देशापेक्षा यादीत सुद्धा तुमचं एकही विद्यापीठ नाही मुंबईचं ना महाराष्ट्राचं. आणि ही खाजगी विद्यापीठांचं जे नियोजन करू मागता तुम्ही दर्जाचं, यातलं कोणतं विद्यापीठ, इतकी निघालेत विद्यापीठ, पण त्यातलं एकतरी विद्यापीठ निघावं ना राष्ट्रीय स्तरावरती. राष्ट्रीय स्तरावरती दोन तीन विद्यापीठं बरी निघालेत दिल्लीमध्ये, म्हणजे अशोका युनिव्हर्सिटी आहे, त्या युनिव्हर्सिटीच्या जवळ जाणारा आपलं एकतरी खाजगी विद्यापीठ आहे का? मग त्यासाठी सरकार काय प्रयत्न करणार आहे? ते काही न करता तुम्ही ज्या पद्धतीने हे रेटू मागताय, एका बाजूला आरक्षणाचं आश्वासन द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला आरक्षणाच्या सगळ्या वाटा बंद करायच्या, एका बाजूला गरिबाची भाषा करायची आणि दुसऱ्या बाजूला गरिबाच्या प्रवेशाच्या सगळ्या वाटा बंद करायच्या, आणि ज्यांच्याकडे शक्यता आहे, हा जो डायव्हर्सिटीचा असलेला देश असेल तर प्रत्येक विद्यापीठामध्ये, म्हणजे सरकारी विद्यापीठ आहेत म्हणून शिक्षकांना शेड्यूल कास्टच्या, शेड्यूल ट्राईबच्या, ओबीसीच्या, भटक्या विमुक्तांच्या शिक्षकांना काहीतरी नोकऱ्या मिळण्याच्या, कर्मचाऱ्यांना नोकऱ्या मिळण्याच्या शक्यता आहे विद्यापीठांमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये, त्या सगळ्या तुम्ही बंद करणार आहात.
याच्यानंतर घ्या शीतला कोकण.
म्हणजे एका बाजूला पन्नास हजार महाविद्यालय की पस्तीस हजार महाविद्यालय बंद होतील, त्यातली बहुतांश महाराष्ट्रातली बंद होणार आहेत आणि उरलेल्या खाजगी महाविद्यालयांमध्ये आणि विद्यापीठांमध्ये तुम्हाला आरक्षण असणार नाही. मग जाणार मागणार कुठे नोकऱ्या? ही पोरं चांगले शिकली, पीएचडी झाली तर होणार काय त्यांचं? त्यांचे सगळे रस्ते तुम्ही बंद करू मागतात. आरक्षणाच्या विरोधातला तुमचा राग मी समजू शकतो, पण तुम्ही अशा पद्धतीने लोककल्याणकारी राज्य म्हणत असाल तर आरक्षणावरती इतका राग करण्याची गरज नाही. एका बाजूला द्यायचं तुमच्या मंत्रिमंडळामध्ये schedule caste, schedule tribe, O B C, भटके मुक्त यांचे प्रतिनिधी आहेत की नाही? असतील तर ते जागे आहेत की नाही मला माहीत नाही. मग तुम्ही या कॅबिनेटने मंजूर केल्याशिवाय बिल येत नाहीये. बनसोडे साहेब, कॅबिनेटने मंजूर केल्याशिवाय येत नाही. तुम्ही कॅबिनेटमध्ये काय करत होतात मग? बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या, महात्मा फुलेंच्या विचारधारेच्या विरोधातलं बिल मंजूर होतं, आपल्या समाजाच्या विरोधातलं बिल मंजूर होतं, आपल्या पोरालाही वाट बंद आणि आपल्या मास्तरालाही वाट बंद, आणि तुम्ही त्या बिलाला मंजूर केल्याशिवाय इथे येत नाही बिल. प्रश्न असा आहे की आरक्षण वाचवण्यासाठी, म्हणजे दलितांचं आरक्षण वाचलं पाहिजे, ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणणारे सगळे लोक जोरजोरात बाहेर भाषणं करतात आणि कॅबिनेट मात्र मध्ये मात्र सरळ त्याला संमती देतात आरक्षण विरोधी बिलाला. हे मला समजत नाही. तेव्हा जाहीरपणे ज्यांनी भूमिका घेतली आणि खालच्या सभागृहात ज्यांनी भूमिका घेतली त्यांची भूमिका या सभागृहात येऊन स्पष्ट होऊ द्या ना. कॅबिनेटचं मधले जे लोक आहेत त्यांनी येऊन सांगावं. बाहेर भाषण करणं सोपं आहे, आम्ही हे वाचू आणि ते वाचू, याला येऊ देणार नाही, त्याला येऊ देणार नाही. तुम्ही स्वतःच्या समाजाबद्दल काय प्रोटेक्शन आपल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलं ते सांगितलं पाहिजे. माझी विनंती आहे सभापती महोदया सरकारला की हे बिल तात्काळ मागे घ्यावं आणि सुधारणा करून पुन्हा यावं. आम्ही थांबायला तयार आहोत. तुमची भावना स्पष्ट असेल, संविधानाला कमिटमेंट असेल आणि आरक्षणाच्या संदर्भातली तुमची भूमिका स्वच्छ असेल तर माननीय दादा, माननीय उच्च शिक्षण मंत्री हे बिल तात्काळ परत घेतील. आणि जर तुम्ही परत घेणार नसाल तर त्या पापाचं धनी तुम्हाला व्हावं लागेल आणि लोकांच्या शापांचं धनी व्हावं लागेल, एवढं सांगतो, थांबतो. धन्यवाद.
रेफरंडम ते परवा होऊ शकतो.
नाही, पडळकरांना बोलायचं ना.
परवा आमची एक मीटिंग आहे परवांच्या लक्षात, त्यामुळे विधेयक संपल्यावर घेऊया आपण मीटिंग परवा माझ्याबरोबर मीटिंग.
माननीय सभापती महोदया, पांडू,
हो हो येस.
महाराष्ट्रामध्ये जी आपली शासनाची विद्यापीठं आहेत, मुंबई, पुणे, संभाजीनगर, नागपूर, अमरावती, यामध्ये तेहतीस लाख विद्यार्थी शिकतात. त्या तेहतीस लाख विद्यार्थ्यां आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये सगळे मिळून चाळीस हजार विद्यार्थी शिकतात.
लक्षवेधी आहे त्यांच्या लक्षवेधीवरची मीटिंगची मीटिंग ते परवा हे झाली,
त्या तेहतीस लाख विद्यार्थ्यांपैकी ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना सभापती महोदया कुठल्या ना कुठल्या तरी फीचं फीच्या रिएम्बर्समेंटचं प्रोटेक्शन आहे.
विधेयक झाल्यावरती मीटिंग घेता येईल अधिकाऱ्यांच्या बरोबर. विधेयक झाल्यावर पुढचं सांगा, विधेयक झाल्यावरती
मग शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला पूर्ण फी माफ आहे, ओबीसी आर्थिक मागासांना निम्मी आहे. आणि नव्याने माननीय मुख्यमंत्री महोदयाने निर्णय घोषित केला आणि जो जूनपासून आपण इम्प्लिमेंट करणार आहोत की महाराष्ट्रामधल्या विद्यार्थिनींना यापुढे महाराष्ट्रामध्ये अर्धी फीच्या ऐवजी पूर्ण फी सरकार रिएम्बर्स करेल.
मग ती संख्या सव्वीस लाख चाळीस हजार विद्यार्थ्यांना जी फी रिएम्बर्समेंट मिळते तिथून ती जवळजवळ अठ्ठावीस तीस लाखापर्यंत जाईल. आणि त्यामुळे सरकार गरिबांची मुलं शिकावीत म्हणून तर डीम युनिव्हर्सिटीला अशाच प्रकारे बिलामध्ये आपण दिलं होतं की बा आम्ही फी रिएम्बर्समेंट देणार नाही, पण काळाच्या ओघामध्ये जशी जशी आर्थिक स्थिती नीट झाली आपण डीम युनिव्हर्सिटीला सुद्धा फी रिएम्बर्समेंट द्यायला सुरुवात केली. आणि त्यामुळे हा जो कपिल पाटलांचा दावा आहे की श्रीमंतांसाठी कॉलेजेस आणि गरिबांसाठी नाही, तर ती विद्यार्थी संख्या दोन्हीमध्ये मिळून खूप फरक आहे असं माझं मत आहे.
त्यांना द्या, त्यांना म्हणून तुम्ही लक्षवेधी तुमची करून या तिकडे, मी माझ्या टायमात असेल त्यानंतर आपण वेळ तुम्ही जाऊन या.
दुसरा जो लाडसाहेबांनी मुद्दा उपस्थित केला, काही कुठली कॉलेजेस वगैरे बंद होत नाही, काही कुठली विद्यापीठं बंद होत नाहीत. उलट वीस वर्षानंतर, वीस मी कुठलं सरकार आधीचं नंतरचं म्हणत नाही, वीस वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण तीन हजार प्राध्यापकांची भरती आपण केली वीस वर्षानंतर. आता जानेवारीमध्ये तीन हजार जी भरती झाली त्याचा आढावा घेतोय आणि पुन्हा तीन हजारसाठी फायनान्सकडे जातोय. ती तीन हजार भरली तर महाराष्ट्रातल्या सिनियर कॉलेजेसमध्ये आणि विद्यापीठ कॅम्पसमधली तर शंभर टक्के भरायला परवानगी दिली, प्राचार्य शंभर टक्के भरायला परवानगी दिली, कॉलेजेसमधल्या ग्रंथालयाचा इन्चार्ज असतो शंभर टक्के भरायला परवानगी दिली, लॅबोरेटरीचा इन्चार्ज शंभर टक्के भरायला परवानगी दिली. आणि जर जानेवारी महिन्यामध्ये फायनान्सने तीन हजार प्राध्यापकांच्या भरतीला मान्यता दिली तर जवळजवळ वीस टक्के दहा टक्के इतकीच जागा राहील, ते नंतरच्या काळात करू. आणि त्यामुळे कॉलेजेसना बंद करणं, विद्यापीठांना बंद करणं, सामान्य विद्यार्थ्यांचं शिक्षण बंद करणं असा कुठेही विषय यामध्ये आलेला नाही. हा काय लांब म्हणलं? हा वीस वर्षात वीस वर्ष झाली नाही भरती, ती आपण केली नाही, पुढची जानेवारीत करतो. तीन हजार प्राध्यापक जे भरले गेले जवळजवळ वीस वर्षानंतर, त्याचा आढावा जानेवारीत घेऊन आता किती उरले, कारण कोविडमुळे आणि जी एकूणच शिक्षणाची स्थितीच बदलून गेली, कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांनी येण्याचं प्रमाण कमी झालं आणि केवळ रजिस्ट्रेशन करायचं आणि प्रायव्हेटली शिकायचं असं प्रमाण वाढत चाललं. आढाव्यामध्ये समजा असं लक्षात आलं की आणखीन तीन हजार भरावे लागतील तर त्यालाही फायनान्स परवानगी देणार आहे. तर मग आता आता नाही, असं असं कसं झालं? ओ सभापती महोदय, असं कसं झालं? असं नाही चालणार, तुम्ही पुन्हा नाही नाही असं नाही चालणार, बिलकुल नाही चालणार, बिलकुल चालणार, बिलकुल.
Kapil Patil खाली बसा. आता
मी मी उत्तर देतो आहे, मी उत्तर तुमच्या बोलण्यामध्ये मी काय बोललो नाही, नाही मांडलं मांडलं नाही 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 बसा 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 नाही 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 हरकतीचा काय मुद्दा आहे, चला बिलावर कुठली हरकत नसते, चला.
आता विधेयकावर चर्चा झाली ना, तुमचं मत तुम्ही मांडलं तर त्यांना मत तुम्ही लोकशाहीवादी आहात ना कपिल पाटील, मग तुम्ही लोकशाहीवादी असाल तर खाली बसा बरं. त्यांनी त्यांचं मत मांडताना मांडू दिलं पाहिजे. नाही नाही आता असं नाही, सारखं सारखं लोकशाही नसते, बसा खाली. नाही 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 आता कपिल पाटील तुम्ही बोलल्यानंतर तो अडवताय सारखं एक एकटं, असं बरोबर नाहीये.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की नाही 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 आणि त्यामुळे मी माझं मी सर्व सर्व मुद्द्यांचं समाधान केलेलं आहे.
लोकशाहीच्या मध्ये त्यांना पण मांडायचा अधिकार आहे ना, असं कसं काय?
तरीही काही मुद्दे राहतील, त्याच्यामध्ये बंटी पाटलांनी काही मुद्दे उपस्थित केले, ते नियमावलीमध्ये आपण करू असं म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे आणि त्यामुळे मी बिल आपल्यासमोर मांडतोय. महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार तेवीसचे विसवी क्रमांक चोपन्न महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन विधेयक दोन हजार तेवीस विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोपन्न महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन विधेयक दोन हजार तेवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते एकोणसाठ अनुसूची खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचा भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन ते एकोणसाठ अनुसूची खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्याचा भाग झाले. प्रभारी मंत्री.
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार तेवीसचे विसवी क्रमांक चोपन्न महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन विधेयक दोन हजार तेवीस संमत करण्यात यावे.
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोपन्न महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन विधेयक दोन हजार तेवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोपन्न महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन विधेयक दोन हजार तेवीस संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोपन्न महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन विधेयक दोन हजार तेवीस संमत करण्यात आले. आता आपण पुढचं विधेयक घेऊ, त्याच्यामध्ये जे आहे ते बोला कपिल पाटील.
धन्यवाद सभापती महोदया. सभापती महोदया, बहुमताने सरकारला बिल पास करण्याचा अधिकार आहे, पण हे bill schedule caste, schedule tribe, O B C आणि इतर सगळे मागासवर्ग आणि येणाऱ्या मराठा समाजासाठी सुद्धा अत्यंत घातक आहे. त्याचा निषेध म्हणून मी सभात्याग करतो.
हे पहा, सरकारने हे विधेयक मंजूर केलेलं आहे, सभागृहाने बहुमताने हे मंजूर केलेलं आहे, पण बाहेर समाजामध्ये गैरसमज होऊ शकतो की हे सर्व समाजातल्या अनुसूचित जाती जमातींच्या विरोधातलं आहे किंवा काय. माननीय सभागृहाला सगळ्यांना मी आठवण करून देते की या विषयावरती जवळजवळ तीन तीन तास चर्चा झालेली आहे, संयुक्त चिकित्सा समिती झालेली आहे. संयुक्त चिकित्सा समिती होऊन त्याच्यानंतर आपण विचार विनिमय केलेला आहे आणि समाजातल्या अनुसूचित जाती जमाती असतील, आर्थिकदृष्ट्या मागास असतील, महिला असतील किंवा अजून काही वेगवेगळ्या प्रकारचे आरक्षण आवश्यक असणारे घटक असतील, त्यांना समाविष्ट करून घेण्यासाठी सरकारने स्वतःची वचनबद्धता दाखवलेली आहे आणि त्यावर आपण विश्वास दाखवलेला आहे. परंतु काळाच्या ओघामध्ये आपल्या लक्षात आलं की याच्यावरती काही प्रतिकूल परिणाम होत आहेत, तर आपण सर्वजण जागृत लोकप्रतिनिधी आहोत आणि आपला तो अधिकार प्रत्येकाच्याकडे आहे. आणि त्यानुसार मी इथे अधोरेखित करू इच्छिते की कुठेही संभ्रम तयार होणं, हे पहा मतभेद असणं मी समजू शकते, पण केवळ संभ्रम तयार होणं योग्य नाहीये, एवढंच मला इथे नोंदवायला पाहिजे.